Bhujbal on Manoj Jarange: Maratha समाजामुळे भुजबळांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून माघार घेतली, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली होती. त्यावर भुजबळांना विचारले असता, मी कोणालाच घाबरत नाही, मराठा समाजसुद्धा माझ्या सोबत असल्याचे भुजबळांनी स्पष्ट केले. नाशिक लोकसभेच्या जागेला आधीच उशीर झाला, त्यामुळे मी माघार घेतली असे सांगत मी घाबरणारा नाही आणि घाबरून माघार घेतली नसल्याचे भुजबळांनी स्पष्ट केले.
आरोप केलेला आहे. आणि असाही आरोप केला आहे का मराठा समाजाच्या नाराजीमुळे भुजबळ साहेबांनी नाशिक लोकसभा लढवण्याचा माघार घेतला.
काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? हा? मी कोणालाच घाबरत नाही, हा? आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जे आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले, मी घाबरणार तर अजिबातच नाही, समजलं ना? आणि माझ्या पाठीमागे जे आहेत 5.5-6 लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेत, परंतु OBC आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी 3 लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज 2 लाख आहे, मुस्लिम समाज 2 लाख आहे, परत उच्चभ्रू आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर. सहजच 2 लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाजूला होतो, संपला विषय.
सर, शिखर बँकेत.
सर, पत्र.